नमस्कार, मी गणेश पाटील, अ, तुळजापूर येथील सामाजिक कार्यकर्ता. अ, मागील काही दिवसाखाली अ, सूरज कृष्णा टिंगरे हे भाविक अ, मंदिरात दर्शनासाठी आले होते. दर्शनासाठी आल्यानंतर त्यांच्याकडनं अ, दानपेटीमध्ये त्यांची अंगठी पडलेली आहे. अंगठी पडल्यानंतर त्यांनी एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मंदिर संस्थाला पावती व अ, त्यांनी जी काही अंगठी पडली ती दानपेटीत त्यांनी सर्व काही लिखित स्वरूपात त्यांनी कळवलं. मंदिर संस्थांना काही दिवसा नंतर त्यांना एक लेटर काढलं आहे की मंदिर संस्थान असं लेटर काढलं आहे की त्याच्यामध्ये असं अ, उल्लेख केला आहे की मंदिर संस्थान जो आहे दानपेटीत एखादी जर वस्तू पडली त्याचा मंदिर संस्थान असा ठराव केला की दानपेटीत एखादी वस्तू जर पडली ती चुकून जरी पडली असली तर ती वापस देता येत नाही. ही चुकीची गोष्ट आहे. एखाद्या भाविकाची जर एखादी वस्तू चुकून जर एखाद्या दानपेटीत जर पडली असेल आणि त्याने जर त्याचे पुरावे जर तिथे दिले असतील तर माझं असं म्हणणं आहे सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आज त्यांना निवेदन पण दिलेलं आहे अनुषंगानं की ती वस्तू वापस दिली पाहिजे. हे त्यांचा ठराव जो आहे मंदिर संस्थाने घेतलेला तो चुकीचा आहे. अशी माझी मागणी आहे की ह्यांनी मंदिर संस्थाने हा ठराव दुरुस्त करून त्या भाविकाची अंगठी वापस करण्यात यावी, एवढीच माझी मागणी आहे.